जय भीम. मी पद्माकर सोनकांबळे, सुरेशदादा गायकवाड मित्रमंडळ मित्रमंडळाचा कार्यकर्ता. बौद्धगया येथील महाबोधी महाविहार भारतासह जगभरातील बौद्धांचे श्रद्धास्थान आहे. या महाबोधी महाविहाराचे व्यवस्थापन अजून बौद्धांच्या ताब्यात नाही. ते बौद्ध भिक्खूसह बौद्धांच्या ताब्यात असावे यासाठी आंदोलन सुरू आहे. नांदेडमधून या आंदोलनास पाठिंबा म्हणून बौद्ध समाजासह पूजनीय भदंत पय्याबोधी व त्यांचा भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दलासह समस्त फुले शाहू आंबेडकर चळवळीतील नेतेगण उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तरी नांदेड येथील समस्त बौद्ध आंबेडकर अनुयायांनी दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी पांढरे वस्त्र शुभ्र परिधान करून आपण या मोर्चामध्ये लाखोच्या संख्येने सहभागी व्हावं आणि आपल्या हातामध्ये पंचशील ध्वज घेऊन आपण सामील व्हायचं आहे. या मोर्चामध्ये यशस्वी करण्यासाठी आपण तन मन धनाने पूर्णपणे सहकार्य करावं असे आपल्याला मी विनंती करतो. समस्त बौद्ध अनुयायांना अनुयायांनी पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी दुपारी बारा वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती नवा मोंढा येथील मैदान लाखोच्या संख्येने सहभागी व्हावे व महाबोधी महावि महाविहार मुक्त आंदोलनासाठी या महामोर्चाला कोणतेही गालबोट न लागता स्वतः बौद्ध अनुयायांनी दक्ष राहून हा मोर्चा यशस्वी करून येथील या शासनाला समस्त आंबेडकर अनुयायांनी दाखवून द्यायच्या एकजुटीची ताकद असे आवाहन मी सुरेशदादा गायकवाड मित्रमंडळाच्या वतीने करत आहे. जय भीम.